तुम्ही सांगताय तुम्ही पंचवीस हजार वीस हजार कोटी काय साधू महाराजांच्या गांजावर खर्च करतायत का? त्यांना गांजा प्यायसाठी ते आणतायत का? हे आक्षेपार्हच आहे. हे बघा, तुम्हाला अधिकार सगळा आहे, तुम्ही वृक्षप्रेमी आहात, निसर्गप्रेमी आहात, त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. पण काही लोक याच्यामध्ये घुसून विनाकारण काहीतरी वेगळ्याच भानगडी लावण्याचे विचारात दिसत आहेत.
तर मी दहा लाख रुपयाचं बक्षीस लावतो. किती लाखाचं? दहा लाखाचं. नाशिकच्या कुंभमेळ्यात दहा लाख गिरीश महाजनांनी हारावे, नाही तर मी हारतो, नाही तर यायनं सत्ता सोडावी. जर तिथं गांजा फुकणारे जर साधू मिळाले नाही, किती दहा लाख नाही, सत्ता सोडा लागणे यायले. जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आणि ठीक आहे ते गिरीश महाजन म्हणत असन का नाशिकच्या कुंभमेळ्यात एकही संत तिथं साधू येणार नाही का जो गांजा फुकणार नाही. अरे आमची परंपरा ही संत ज्ञानदेवाची, संत तुकारामाची, संत एकनाथाची, संत ठीक आहे गोरा कुंभाराची, संत तुकाराम महाराज, संत ठीक आहे तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज हे संत आहे ज्यांनी समाजासाठी काहीतरी केलं, समाजाचं भलं घडून आणलं, तेव्हा समाज इथपर्यंत घडला. ठीक आहे, गांजा फुकून समाजाला का आदर्श द्यायचा राहिला आणि त्या कुंभमेळ्यातून समाजासाठी का भेटणार? माझा कुंभमेळा घ्यायला विरोध नाही, पण झाडं कापू नये आणि पंचवीस हजार करोड एवढा अवाढव्य खर्च कुंभमेळ्यावर करण्यापेक्षा पोट्याचं भवितव्य जास्त महत्वाचं आहे, त्याच्यावर खर्च करावा.